बाळापूर विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्याकरता आणि राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आणण्याकरता बाळापूर विधानसभा मतदारसंघातील जनतेनं बळीराम सिरस्कार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे रहा असे आवाहन माजी आमदार नारायणराव गव्हाणकर यांनी पातूर तालुक्यातील दौऱ्यानिमित्त मतदारांशी संवाद साधताना बोलत होते. बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांना वाढता पाठिंबा मिळत असल्यानं या मतदारसंघात त्यांचा विजय निश्चित आहे. सर्वांना सोबत घेऊन चालणारे सरकार म्हणजे महायुतीचे सरकार असून या सरकारमध्ये आपल्या मतदारसंघाचा आपल्या हक्काचा आमदार असणं गरजेचं आहे. यामुळे येणाऱ्या निवडणुकीत कोणत्याही अपप्रचाराला बळी न पडता बाळापूर विधानसभा मतदारसंघावर भगवा फडकविण्याकरता बळीराम सिरस्कार यांना प्रचंड मतांनी विजयी करा. या मतदारसंघामध्ये 2 वेळा आमदार करून आपण मला लोकप्रतिनिधी केले, माझ्यावर प्रेम आणि विश्वास ठेवला, तसेच प्रेम आणि मतरूपी आशीर्वाद महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांना सुद्धा द्यावे. महायुतीचे सरकार आणण्याकरता बळीराम सिरस्कार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून विजयी करण्याचे आवाहन माजी आमदार नारायणराव गव्हाणकर यांनी पातूर तालुक्यात केले. यावेळी त्यांच्यासोबत उमेश अप्पा भुसारी, अनंत बगाडे, किशोला महाराज खुळे, उमेश म्हैसने, संजय रोहनकार, प्रेमानंद श्रीरामे, रविदास आडे, विनेश चव्हाण, चंद्रकांत अंधारे, राजू उगले, अजय ढोणे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
ते आजपर्यंत कोणत्याही सरकारनं केलं नाही. मागच्या वर्षी दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली, 775 कोटी रुपये या जिल्ह्याला इन्शुरन्स या सरकारच्या माध्यमातून भेटला. आता ज्या लोकांचे सोयाबीन अत्यंत झडत्या कमी आल्या, पीक नाही झालं, तर त्या शेतकऱ्यांना, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये देण्याचा निर्णय शिंदे साहेबांच्या आणि या महायुतीच्या सरकारनं घेतला.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.